नमस्कार, Sheetal Recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाळ पालक कसे करायचे ते पाहणार आहोत. इथं वरण शिजून घेतलेलं आहे. मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ तुम्ही घेऊ शकता. इथे हे असं वरण मी शिजून घेतलेलं आहे. आता आपण साहित्य पाहूया. इथे पालक लागेल. मी थोडासा पालक असा छान चिरून घेतलेला आहे. हा आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडा उकळून घ्यायचा आहे. पाणी उकळल्यावर जरा दोन तीन वेळा आपल्याला थोडं शिजून घ्यायचं आहे. त्याला पालकाला आपण थोडं शिजून घेणार आहे एक दोन उकळ्यांमध्ये पाण्याच्या. आता इथे कांदा लागेल बारीक चिरलेला थोडा मोठा, टॅमॅटो लागेल एक बारीक चिरलेलं, चवीनुसार मीठ, लसूण पाकळ्या घेतल्यात पाच सहा, जिरं, मोहरी आणि डाळीचं पीठ लागेल दोन चमचे. आता आपल्याला टॅमॅटो हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण रेसिपीला करायला सुरुवात करू. आपण आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलंय. आता त्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे. आणि आता कांदा घालू आपण बारीक चिरलेला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा छान मऊ होस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि आपल्याला हे छान मऊ होस्तोवर शिजून, आता तुम्ही इथं पाहू शकताय हे कांदा छान असा मऊ झालेला आहे, लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटोची पेस्ट घालणार आहे. छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला, मी तुम्हाला इथं सांगायला विसरले, आपल्याला हळद हळद घालायची आहे अर्धा चमचा, ला एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची एक चमचा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दोन चमचे डाळीचं पीठ घेतलंय, ते आपल्याला छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथं पाहू शकताय इथे छान मसाले परतून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेला पालक घालूया. आता हे छान परतून घ्यायचं आहे पालक. इथं आपल्याला पालक आहे ना असा छान मॅश करून घ्यायचा आहे. शिजवलेलाच आहे पण थोडा मॅश करायचा आपल्याला. आणि हे छान आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आता हे झाले का नाही बघू आपण. पालक छान मॅश झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळ घालू, वरण शिजवलेलं घालायचंय आणि छान मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ मिक्स करून घेतलेलं होतं पाण्यावर, ते घालणार आहे. आणि आपल्याला छान पाणी घालून ते उकळायला ठेवायचं आहे. एक दोन उकळी घ्यायची आहे. आता आपण पाणी घालूया त्याच्यात थोडंसं आणि हे छान आपल्याला उकळी असतो छान आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. वरणाला उकळी घ्यायची आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि आता आपण उकळी घेऊया त्याला. आता उकळी आलो आली आहे का बघू आपण. छान वरणाला उकळी आलेली आहे. वा, मस्त वास येतोय. आपण सारखं प्लेन कोण कोण फोडणीचं वरण खातं, तर तुम्ही या पद्धतीने केलं ना तर खूपच छान. फोडणीचं वरण असतंच आपल्याकडं, मग रोज रोज फोडणीचं वरण कर करण्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीने जर केलं तर घरचे सगळे खुश. आता आपण ह्याला फोडणी देणार आहे. आता हे मी साईडला ठेवणार आहे. आता इथं फोडणीचं भांडं घेतलंय, त्यात तेल टाकलंय, तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया आणि लसूण त्या आपण एक असे चिरून घेतले ते घालूया. छान तेलामध्ये गॅस बंद करायचा आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकूया.
मस्त फोडणी करायची आहे आणि बेडगी मिरची पावडर टाकायची दोन चमचे कलर येण्यासाठी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी आपली रेडी झालेली आहे. आता आपण त्या डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. फोडणी घालायची आणि झाकण ठेवायचं लगेच. आणि आता मी छान सर्व करणार आहे.
या पद्धतीने मी छान सर्व केलेला आहे डाळ पालक. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा.